आमच्या गावात एक पोरग माझ्याकडे आलं, मला महाराज किती गावात जातात राव तुम्ही, काही माया दया आहे की नाही आमची तुम्हाला? किती वर्ष झाली माया लग्न लावली, एखादं लग्न जमित आहे तुम्हाला, किती गावात जातात तुम्ही, एखादी पोरगी बघा ना आपल्या करता. म्हणून तुला अडचण काय, तुम्हाला काय नाही, आपल्या तोंडात दात नाहीत, बोचरा असल्यामुळे लग्नच व्हाय नाही. त्याला म्हणलं सरपंच मी काय म्हणलं, आम्हाला परभणी जिल्हा आहे. त्याला म्हणलं परभणी चल, डॉक्टर संघ एक वशील लावला महाराज. आणि त्याला म्हणलं याला असले दात बसून द्या, डुप्लिकेट का ओरिजिनल कळीच नाही पाहिजे. लाख 1.5 लाख रुपये घातले महाराज, त्याला दात कशा परफेक्ट बसून आणले. आणि त्याला सोयरीक बघायला गेलो आम्ही, त्याचं लग्न गिग्न जमलं महाराज. लग्न करून मुलगी घरी आणली महाराज. आणि त्यांनी मला चहा प्यायला बोल, हॅलो उगले महाराज जमला कार्यक्रम या. चहा प्यायला घरी गेलो महाराज, आणि त्यांनी ती चहा टाकला त्याच्या बायकून, आणि ती इतकं हसायला लागलं महाराज. ती ते मला महाराज लय फसला गेला कोणला डुप्लिकेट दात बसलं महाराज. ती हसायला लागलं, पण त्याच्यापेक्षा डबल त्याची बायको हसत होती. म्हणलं वहिनी तुम्हाला का पिसळा कुत्रं चावलं काय, तुम्ही कोण हसायला लागले? ती म्हणली महाराज मी आता लयच फसले यायला. तिनं अशी केसच काढून ठेवली.